चला, जय हिंद. तर आज आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी, आज आहे 10 एप्रिल आणि परीक्षेसाठी तुम्हाला ज्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आहेत त्याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. तर बघा, तुमच्यासमोर स्क्रीन आहे आणि 10 एप्रिलच्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी संदर्भानं आपल्याला आर्टेमिस, नासाच्या आर्टेमिसवर 54 बांगलादेश म्हणजे 54वा हा बांगलादेश ठरलेला आहे सही करणारा. आर्टेमिस हा जो करार आहे हा नासाचा आहे आणि याच्यावर सही करणारा 54वा बांगलादेश ठरलेला आहे. उद्देश काय या आर्टेमिसचा माहिती आहे का? तर उद्देश आहे मानवास चंद्रावर घेऊन जाणं. तर चलो ठीक आहे. एक PM मुद्रा योजना जी आहे ही तरुण प्लस नवीन श्रेणी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. PM मुद्रा योजनेमध्ये तरुण प्लस नवीन श्रेणी त्याच्यामध्ये ॲड केली. या योजनेला सुरुवात झाली होती 8 एप्रिल 2015ला आणि मुद्रा या योजनेचं पूर्ण रूप आहे micro units development and refinance agency. हे मुद्रा योजनेचं पूर्ण रूप आहे. तुम्हाला विचारलं जाऊ शकतं मग याच्यामध्ये डीचा अर्थ काय डेव्हलपमेंट, आरचा अर्थ काय रिफायनान्स, हे असं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं आणि एमचा अर्थ काय मायक्रो, पूर्ण रूप पूर्णही विचारलं जाऊ शकता. तर हे लक्षात ठेवायचे आहे. उद्देश काय मुद्रा योजनेचा, PM मुद्रा योजनेचा, तर छोट्या सूक्ष्म व्यवसायांना सहज कर्ज उपलब्ध करून देणं, म्हणजेच तळागाळातील समाजातील सर्व घटकांना, हे तळागाळातील सर्व घटकांना कर्ज उपलब्ध करून देणं. सुरुवात झाली होती 8 एप्रिल 2015ला, हे लक्षात ठेवा. तर PM मुद्रा योजना पाहिली. आता तुम्हाला PM मुद्रा योजनेचे काही वर्ग पडलेले आहेत, तर त्या शिशु वर्ग, किशोर वर्ग, तरुण आणि आताचा आहे नवीन ॲड केलेला तरुण प्लस. तर शिशु वर्गामध्ये 50,000पर्यंत कर्ज दिले जाते या गटामध्ये, किशोर गटामध्ये 5,000पर्यंत आणि तरुण हा 5 लाख ते 10 लाखापर्यंत कर्ज दिले जात होतं. पण आता तरुण प्लस हा नवीन ॲड केल्यामुळं 10 लाख ते 20 लाख इतकं कर्ज दिलं जातं. चलो ठीक आहे. आता होमिओपॅथी दिवसाच्या संदर्भात लक्षात ठेवायचं. होमिओपॅथी दिवस हा 10 एप्रिलचा आहे आणि होमिओपॅथी संस्थापक doctor Christian Friedrich Samuel Hahnemann यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस साजरा केला जातो. आता अजून काही महत्त्वाचे एप्रिलचे दिवस की जे लक्षात ठेवण्याजोगे आहेत परीक्षेच्या दृष्टीनं, तर सर्वात महत्त्वाचा तर जागतिक आरोग्य दिन 7 एप्रिल लक्षात ठेवा आणि राष्ट्रीय समुद्र, राष्ट्रीय बोलतो हा, राष्ट्रीय समुद्र दिन 5 एप्रिल हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे.
पुढं आहे तुम्हाला की 7वं 2025चं खेलो इंडिया गेम्स जे आहेत सातवे, हे कुठं होणार आहे तर 2025ला आता तर बिहारमध्ये होणार आहे. तर सुरुवात झाली होती बघा खेलो इंडिया गेम्सला 2018ला. आणि विचारलं जाऊ शकतं की केंद्रीय क्रीडा मंत्री कोण आहेत, मग मनसुख मांडविया केंद्रीय क्रीडा मंत्री. बिहार राज्यात होणार आहेत म्हणून बिहारची राजधानी पटना लक्षात ठेवा. CM आहेत नितीश कुमार बिहारचे, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान. आणि खेलो इंडिया पॅरा गेम्स, आता हे जे आहे ते खेलो इंडिया गेम्स आहेत, पण पॅरा गेम्स म्हणजे अपंगांसाठी जे असतात खेलो इंडिया पॅरा गेम्स, याचं दुसरी आवृत्ती हे काय आहे, दीपा मलिकचं पुस्तक आहे, तिची बायोग्राफी याच्यामध्ये आहे, तिचं आत्मचरित्र आहे दीपा मलिक. हां, तर लक्षात ठेवा, हे महत्त्वाचं आहे. त्यानंतर आंध्र प्रदेशमध्ये परमाणु पाणडुबी बेस लक्षात घ्या, जे आपला आंध्र प्रदेश आहे या आंध्र प्रदेशमध्ये परमाणु पाणडुबी बेस INS वर्षा नावानं सुरू करण्यात येणार आहे आणि आंध्र प्रदेशच्या विशाखापट्टणम या ठिकाणी हे स्थापन केले जाणार आहे. लक्षात ठेवायचं की पहिली परमाणु पाणडुबी INS Arihant, INS Arihant ही पहिली परमाणु पाणडुबी आहे. आणि परमाणु मिशन आहे का, परमाणु मिशन 100 गिगावॅटचं लक्ष ठेवलेलं आहे परमाणु मिशनमध्ये, तर ते कोणत्या वर्षापर्यंत, 2047 पर्यंत 100 गिगावॅटचं लक्ष ठेवलेलं आहे, ते पूर्ण करायचं आहे आपल्याला परमाणु मिशनद्वारे. ओके, तर पहा लक्ष द्या, आंध्र प्रदेश बद्दल जर चर्चा करायची आपल्याला मॅपमध्ये तर बघा, तर मॅपमध्ये आंध्र प्रदेश दिसतो तुम्हाला हा इथं, आणि या आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. 2014ला देशमधून तेलंगणा राज्य निर्माण झालं होतं, त्याची तेलंगणाची राजधानी हैदराबाद आहे. पण आंध्र प्रदेश इथं लक्षात ठेवा, इथं विशाखापट्टणम ठिकाणी परमाणु पाणडुबी INS वर्षाची स्थापना केली जाणार आहे. हां, चलो ठीक आहे. आता आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती आहे, CM आहेत एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर. ह्या पण लक्षात ठेवायच्या गोष्टी. हा एक महत्त्वाचं की RBIची बैठक जी आहे ना, याच्यात रेपो दरात कपात करण्यात आलेली आहे. 6.25 होता रेपो दर चालू, पण तो कमी करण्यात आला, म्हणजे पाव कमी करून तो 6वर आणला गेला. 6% रेपो दर आहे. मग आता RBIच्या संदर्भात लक्षात ठेवायचं तुम्हाला, RBIची स्थापना झाली होती 1 एप्रिल 1935ला. गव्हर्नर आहेत RBIचे संजय मल्होत्रा. मुख्यालय आहे RBIचं मुंबईला आणि पहिले भारतीय गव्हर्नर आहेत CD Deshmukh, भारतीय गव्हर्नर म्हणतो हा. तर यंग हिल्टन या आयोगाच्या शिफारशीवरून RBIची स्थापना करण्यात आली होती. स्मिथ ऑब्झॉन ते पहिले गव्हर्नर होते, पण भारतीय गव्हर्नर जर बोललं तर CD Deshmukh होते. कळालं का? आता यावरून काय होणार आहे, 6.25% वरून जर 6वर रेपो दर आला तर काय फायदा आहे, तर गृह कर्ज आणि वाहन कर्ज जे आहे ते स्वस्त होणार आहे. व्यक्त करण्यात आलेला आहे याच बैठकीमध्ये. तर महागाई दर हा अंदाजे 4% राहणार आहे, जर पाऊस वगैरे व्यवस्थित जर असेल तर, असं वक्तव्य करण्यात आलेलं आहे. ओके, आता कॉप म्हणजे जागतिक हवामान परिषद जी आहे ही COP 13 याच्या अगोदरही चर्चा केली आपण, ही कुठं होणार आहे, ब्राझीलमध्ये. तर COP 29 2 दक्षिण अमेरिकेमध्ये, इथं तुम्हाला ब्राझील देश आहे. या ब्राझीलमध्ये अमेझॉन नदी वाहते, जगातील सर्वात मोठी अशी ही नदी समजल्या जाते, म्हणजेच रुंद नदी. चलो ठीक आहे. तर लोकेशन पाहिलं आपण, ब्राझीलचं इथं आहे जगाच्या दृष्टीनं आणि तिथं COP 13 होणार आहे. तर महत्त्वाचं आहे पुढचं की चीन अमेरिका आयात युद्ध, चीन आणि अमेरिकाचं आयात युद्ध सुरू आहे. तुम्हाला माहीत असेल सुरुवातीला चीनवर 34% कर लावला होता अमेरिकेनं, पुन्हा चीननं अमेरिकेवर 34% लावला, तर अमेरिकानं पुन्हा 50% वगैरे असं झालं. आता चीन पुन्हा अमेरिकेवर 84% लावणार आहे आणि अमेरिका चीनवर लावणार म्हणजे घोषणा केलेली आहे चीननं अमेरिकेवर 84% करण्याची, आणि अमेरिका चीनवर 104% लावण्याचा डोनाल्ड ट्रम्पनं हे जाहीर केलेलं आहे. तर हे अशा आपसामध्ये त्यांचं वारयुद्ध सुरू आहे आयात कर शुल्कच्या संदर्भानं. तर अमेरिकेचे दर लागू जे झालेत नवीन सर्व देशावर जे आयात कर लागू केले ते 2 एप्रिलपासून लागू झालेले आहेत. आणि लक्षात ठेवा, आज आपल्याला भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार कराराच्या संदर्भानं जर सांगायचं झालं तर हा करार कार्यरत होण्याचं सांगितलेलं आहे. तर हा करार अजून म्हणजेच बऱ्याच गोष्टी आणि रशियाच्या विजयाच्या पथसंचलनात भारत सहभागी होणार आहे. आता रशियाच्या संदर्भानं रशियाची राजधानी आहे मॉस्को, तर मॉस्को राजधानी लक्षात ठेवा रशियाची. राष्ट्राध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, हे पण लक्षात ठेवा रशियाच्या संदर्भानं. आणि पुढची बातमी महत्त्वाची की राष्ट्रपती ह्या पोर्तुगाल आणि स्लोव्हाकिया या देशांच्या दौऱ्यावर आहेत. आज त्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू स्लोव्हाकियात पोहोचले आहेत आणि पंतप्रधान जे आहेत याचे स्लोव्हाकियाचे तर रॉबर्ट फिको, हे लक्षात ठेवा. चला ठीक आहे, असो हा. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची नुकतीच बैठक पार पडली आणि या बैठकीत महत्त्वाचे निर्णय झालेले आहेत. तर कृषी सिंचन योजना आधुनिकीकरण व जल व्यवस्थापन उपयोजनेला मंजुरी दिलेली आहे. आता 2025-26 मध्ये 1600 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत या योजनेवर. ह्या आकडा लक्षात ठेवणं थोडक्यात महत्त्वाचं आहे. कृषी सिंचन योजना आधुनिकीकरण आणि जल व्यवस्थापन उपयोजनेला मंजुरी देऊन 2025-26 या आर्थिक वर्षात 1600 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. काय मध्यम, हे मध्यम आहे, मध्यम छोटे कालवे जे आहेत तर हे प्रेशराइज पाईपद्वारे जोडले जाणार आहे त्या योजनेमार्फत. म्हणजे जे काही पाण्याचा साठा आहे, तलाव आहे, धरण आहे, तिथून छोटे मध्यम कालव्यांमार्फत अजून शेतापर्यंत पोहोचणारे छोटे कालवे यासाठी प्रेशराइज्ड पाईप म्हणजेच जलदाब पाईप वापरले जाणार आहेत. तर हे इथं महत्त्वाचं आहे. केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती पोहोचवलेली आहे. अश्विनी वैष्णव हे केंद्रीय माहिती प्रसारण मंत्री आहेत, हे लक्षात ठेवा. तर लक्षात घ्यायचं आहे, 26/11चा जो आरोपी आहे तो चर्चेमध्ये आहे आणि चर्चेत आहे ते परीक्षेत आहे. तर तहव्वूर राणा हा 26/11चा आरोपी जो आहे ताजवर हल्ला झाला होता, तर तो आता चर्चेमध्ये आहे, तो भारताकडं सोपवण्यात येणार आहे, म्हणजे भारतात येणार आहे तो. तर भारत हा म्हणजेच आपण भारतीय किंवा भारत देश, तर भारताकडून 26 राफेल खरेदी केली जाणार आहे. तर कोणाकडून? फ्रान्सकडून. तर हे थोडक्यात लक्षात ठेवणं आवश्यक आहे. 26 पैकी 22 एक आसनी आहेत, तर त्यापैकी हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे किती आहेत एक आसनी, तर 22. तर INS Vikramaditya किंवा INS Arihant हे पण इथं लक्षात ठेवणं आवश्यक आहे. थोडक्यात या न्यूजबद्दल विस्तारानं आपण नंतर चर्चा करणार आहोत, कारण बऱ्याच गोष्टी त्यातून बाहेर येण्याच्या बाकी आहेत. तर ह्या होत्या आजच्या महत्त्वाच्या चालू घडामोडी आणि उद्याला पुन्हा आपण ह्याच वेळी 11 एप्रिलच्या चालू घडामोडीबद्दल महाराष्ट्र भेटू उद्याला याच वेळेला.